भावनिक करुन मतं मागणं शहाजी बापूंची जुनी सवय आहे. आमदार Babasaheb Deshmukh यांनी प्रतिक्रिया दिली आहे. निवडणूक पारदर्शक होण्यासाठी आयोगाकडून तपासणी सुरू आहे असं देशमुख म्हणाले. शहाजी बापूंनंतर आमच्याही कार्यालयाची झाडाझडती झाली असंही त्यांनी मत व्यक्त केलं.
नगरपालिकेच्या निवडणुकीचा आज प्रचार थोपा थंडावत आहेत आणि आपण एकंदरीत बघितलं काल रात्रीच्या वेळेस शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयावर धाड पडली होती आणि आता माझ्याबरोबर बोलण्यासाठी सांगोल्याचे आमदार Babasaheb Deshmukh आहेत. काय सांगाल की काल शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयावर धाड पडली होती?
प्रशासकीय अधिकारी प्रशासकीय अधिकाऱ्यांची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडतात. ज्या पद्धतीनं बापूंच्या ऑफिसवरती धाड पडली त्याच पद्धतीने शहर विकास आघाडीच्या सुद्धा ऑफिसवरती धाड पडली. फरक एवढाच होता की तुमच्यासारख्या काही पत्रकार बंधूंनी त्याचं छायाचित्रीकरण केलं. आमच्या ऑफिसवरती धाड पडलेल्याचे व्हिडिओज बाहेर पडले नाहीत, उशिरा पडले आणि त्या कारणाने बापूंना ती एक संधी मिळाली की भावनिक साथ घालूया, माझ्यावर किती अन्याय होतोय अशा पद्धतीने भासवण्याचा प्रयत्न बापू करतायत. पण इथली जनता ही सुज्ञ आहे. अशा खोट्या बिनबुडाच्या आरोपाला जनता बळी पडणार नाही हा विश्वास मला आहे. बापू निवडणुका आल्या की स्वर्गीय आबासाहेबांचं नाव घेतात. काल मला वाटतं स्मारक करू म्हणून अं, साथ घातली. त्यांच्याकडे नगर विकास खातं होतं, बापू आमदार होते त्यावेळेस कदापिही बापूंच्या कार्यकाळामध्ये बापूंना आबासाहेबांच्या स्मारकाची आठवण झाली नाही. आणि आज ज्यावेळेस दोन दिवस निवडणूक मतदानाला अ, पुढे आहे त्यावेळेस बापूंना आबासाहेबांच्या स्मारकाची आठवण होते. बापू हे चांगले अभिनेता आहेत. बापूंनी राजकारणापेक्षा चित्रपटसृष्टीचं जर करिअर निवडलं असतं तर मला वाटतं बापू अजून चांगले फेमस झाले असते आणि चांगले अभिनेता बन-, बनू शकले असते.
माऊली डांगे, Pudhari News, सांगोला.